जसंच हळूहळू विष शरीराला संपवतं, तसंच ही चिंता आपली ऊर्जा संपवते. पण जेव्हा आपण मन हलकं करतो, आपली हट्ट सोडून देतो, तेव्हा आपल्यात शांती येते. मग आपण निर्भय होतो, प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊ शकतो. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण सांगतात, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. तुला केवळ कर्माचा अधिकार आहे, निकालावर नाही. म्हणून मनापासून कर्म करा, पण निकालासाठी मन जाळू नका. निकाल कशावर अवलंबून असतो? काळ, परिस्थिती, इतर लोक, सगळं आपल्या हातात नसतं. शेतकरी बियाणं पेरतो, त्याला पाऊस कधी पडेल, ऊन किती पडेल माहीत नसतं, तरी तो मनापासून शेती करतो. आपणही तसंच करायला हवं. निकालाच्या भीतीत न जगता कर्म करत राहायचं. योग्य ते करणं आपल्या हातात आहे, पण कधी आणि काय मिळेल ते जीवनावर सोडून द्या. हट्ट सोडणं ही कमजोरी नाही, तीच खरी ताकद आहे. जेव्हा आपण मन हलकं करतो, तेव्हा आपण थांबतच नाही. तिथं भीती नसते, तणाव नसतो, फक्त शुद्ध ऊर्जा आणि शांतता असते. आणि ही शांतता आपल्याला आपल्या प्रत्येक स्वप्नापर्यंत घेऊन जाते. म्हणून आता कंट्रोल करणं थांबवा, फक्त जगायला शिका. जीवन आपोआप सुंदर होईल. आपलं कर्म करा, विश्वास ठेवा, जीवन तुमच्यापर्यंत योग्य ते नक्की घेऊन येईल.